हिजबुल्लाचा म्होरक्या नसरुल्ला याच्या हत्येवरून आता पुन्हा वाद सुरू झालेली आहे. विशेषतः एक नवी बातमी जी आलेली आहे की आधी हमास असेल किंवा आता हिजबुल्ला असेल तर याची टॉप ब्रास सगळी कापून काढण्यामध्ये Iranनंच इस्रायलला सगळी माहिती पुरवली अशा स्वरूपाची एक बातमी अचानकच पुढे आलेली आहे आणि त्याच्यावरून खरं तर आता वेगळा वाद सुरू झालेला आहे. पण हा वाद नेमका काय आहे ते लक्षात घेतलं तर या बातम्या आणि इस्रायल किंवा पश्चिम आशियामध्ये सुरू असलेल्या घटना यांचा अन्वयार्थ कसा लावायचा याचं मात्र उत्तर सापडत नाही. नमस्कार, GojoScopeमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इस्रायलनी लेबनॉनमध्ये जे काही हल्ले सुरू केलेत किंवा आता येमेनकडे त्यांचा जो मोर्चा वळतो आहे त्याच्यावरून जगभर वादविवाद सुरू आहेत. म्हणजे इस्रायलने असं करावं की नाही इथंपासून ते अनेक अमेरिकेत इस्रायलच्या विरोधात कशी भूमिका आता पुढे येते आहे, UNमध्ये स्वायत्त पॅलेस्टाईनचे अध्यक्ष महमूद अब्बास यांनी केलेलं भाषण असेल किंवा आता नेतन्याहूंनी केलेलं भाषण जे आहे किंवा त्यांनी दिलेला इशारा जो आहे, तर या सगळ्या गोष्टी चर्चेत आत्ता आहेत. आणि अशातच या नसरुल्ला जो हिजबुल मुजाहिदीनचा जो हिजबुल्लाचा जो प्रमुख होता नसरुल्ला, तर त्याच्या मृत्यूला Iranच कारणीभूत आहे अशी एक बातमी किंवा भूमिका अचानक उठली आणि त्याच्यावरून आता परत नव्याने वाद सुरू झालेला आहे. आता हे वरवर पाहता मागे एका एपिसोडमध्ये आपण यावरती बोललेलो पण होतो की हनियाच्या हत्येच्या वेळेला ही शंका मी व्यक्त पण केलेली होती की असे काही चर्चा ही होऊ शकते. तर या अशा स्वरूपाची चर्चा जी आहे तर याच्यामध्ये एक भाग आपण लक्षात घेतला पाहिजे, तो शिया आणि सुन्नी हा जो संघर्षाचा पदर आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे हमास ही पूर्ण शिया सुन्नींची संघटना आहे आणि तरी तिला एका टप्प्यामध्ये Iranने मदत सुरू केलेली होती आणि मग त्याचा म्होरक्या इस्माईल हनिया हा याला तेहरानमध्येच ज्या पद्धतीनं उडवलं गेलं खरं तर तेव्हाच हे झालं आणि नंतर मग Iran आता याला कसं रिटॅलिएट करणार अशी चर्चा सुरू झाली. पण यात एक भाग जो आहे तो विचारात घेतला गेला नाही. चर्चा करणारे सगळे चर्चा करत राहिले, पण हमास असेल, हिजबुल्ला असेल किंवा आता ही शियांची दुसरी हौती नावाची जी बंडखोरांची संघटना आहे, या सगळ्या प्रॉक्सीज आहेत. तर अशा प्रॉक्सीजचा वापर हा काही फक्त Iranच करून घेत आहे अशातला भाग नाही आहे. जगभरचे देश या पद्धतीनं प्रॉक्सीजचा वापर करूनच घेत असतं, पण त्या प्रॉक्सी आहेत हे मुळात लक्षात घेतलं पाहिजे. तर अशा प्रॉक्सींसाठी Iran त्यांचं राष्ट्रीय हित पणाला लावेल का, त्यांचं अस्तित्व सार्वभौमत्व काही सगळं जे आहे ते पणाला लावेल का, हा विचार काही कुणी केलेला दिसत नाही. त्यामुळे ते झाल्यानंतरही Iran अचानक काहीतरी रिटॅलिएट करेल ही शंका मला म्हणजे शक्यता तेव्हाही वाटत नव्हती. दुसरं म्हणजे एक भाग आपण लक्षात घेतला पाहिजे की Iranची ती जी IRS संघटना जी आहे, म्हणजे रिव्होल्युशनरी गार्ड जे आहेत IRG, ते आहेत, स्ट्रायकिंग फोर्स आहे वगैरे सगळं खरं आहे, परंतु एक भाग लक्षात घ्या, Iran हा काही नाविक हे नाही त्यांच्याकडे, म्हणजे नौदलासाठी म्हणून Iranकडे काही फार नाही आहे, ते कॅस्पियन सीचा छोटा भाग त्यांच्याकडे आहे आणि बाकी इथे जरी मोठं हे असलं तरी नौदल शक्ती म्हणून तो काही नाही आहे. आणि एअर डिफेन्स हा तर पूर्णपणे वीकच आहे. त्यामुळे आधुनिक युद्धशास्त्राचा विचार जर केला तर त्याच्यामध्ये Iran हा काही फार मोठा स्ट्रायकिंग फोर्स असं मानायचं काही कारण नाही. मग त्याला रशिया, चीन वगैरे असे काही देश मदत करतील आणि मग ते युद्ध वगैरे ते चित्र वेगळं असेल, पण Iranला त्यासाठी for kind of a retaliation तर अशी काही मदत ही त्यांना घ्यावी लागेल. एक चर्चा अशी पण आहे की Iranनं न्यूक्लिअर बॉम्बची सिद्धता केलेली आहे, म्हणजे ॲट गिवन एनी स्पेस, म्हणजे 8 दिवसामध्ये ते अशा स्वरूपाचे काही न्यूक्लिअर वेपन बनवतील आणि ते त्याचा धमाका करू शकतील, पण त्याला कुठल्याही पद्धतीनं अजून काही दुजोरा जो काही आहे तो काही मिळू शकत नाही आहे. म्हणजे एकतर त्यांनी कुठेतरी असंच काहीतरी उद्योग करून दाखवला पाहिजे किंवा मग वेगवेगळे विरोधी गटातून सुद्धा त्याला काहीतरी एन्डॉर्समेंट यावी लागेल, तर तसंही काही दिसत नाही आहे. पण अशात पुन्हा अचानक एकदम वेगळाच अँगल जो पुढे आणला जातोय तो आपण लक्षात घेतला पाहिजे. तो म्हणजे हा जो हिजबुल्ला ही जी संघटना आहे, तर ही हिजबुल्ला संघटना ही तर जवळपास इराणी पाठिंब्यावरच म्हणजे 1983-84 मध्ये ती जन्माला आली आणि Iranनीच पूर्णपणे ती पोचली, हे वस्तुस्थिती आहे, ती कुणीच नाकारणार नाही. ती संघटना म्हणजे थोडक्यात एक आखातात असलेली Iranची सेना म्हणूनच खरं तर लोक तिच्याकडे बघायचे, इतकं ते त्यांची प्रॉक्सीज. मग सिरियामधला धुमाकूळ आहे तर तो सिरियामध्ये सुद्धा सौदी अरेबिया आणि Iran यांचे इंटरेस्ट तेव्हाही तिथं होतेच, तुर्कस्तानचे इंटरेस्ट तिथं होते. त्यामुळे सिरियाचा संघर्ष हाही असा म्हणजे कोण कोणाविरुद्ध लढतंय इतकं ते कळत नाही अशी परिस्थिती होती. मग आत्ता ज्या वेळेला हे अचानक एकदम हमासच्या नंतर म्हणजे हमासचं आता पूर्ण गाझापट्टीत खच्चीकरण झालेलं आहे आणि त्यापाठोपाठ ज्या पद्धतीनं हे सगळं होतं आहे, तर एक चर्चा अशी म्हणजे पुढे आली की नसरुल्ला कुठं लपला आहे, तर त्याची टीप ही एका इराणी माणसानी मग आता तो गुप्तचर यंत्रणेचा होता की काय वगैरे वगैरे अशी चर्चा आहे, पण एका इराणी माणसाने ही टीप दिली आणि मग इस्रायलने हा अटॅक केला आणि त्यात तो नसरुल्ला गेला. अर्थात ते पण एक ज्या बातम्या येतात त्यांना नीट बघितल्या तर ते काही ह्यांनी सोडलेलं रॉकेट फुटून तो मेला असं नाही आहे, तर ती बिल्डिंग कोलॅप्स झाल्यानंतर तो इतका अडकून पडला आणि त्याला पुढे श्वासही त्या नसरुल्लाला घेता येत नाही अशी अवस्था आली आणि त्यात तो गेला, म्हणजे गुदमरून मेला अशी परिस्थिती आहे. असो, पण नुसता तो एकच नाही, नदीफ कौक नावाचा आणखी एक त्यांचा कमांडर होता, तो गेला. आणि इव्हन आपण आत्ता बोलतोय तर आजही अशा स्वरूपाची एक घटना ही घडलेली आहे आणि त्यात हेलिकॉप्टरनी प्रवास करणारा हिजबुलचा आणखी एक असाच कमांडर अचानक त्याचा स्फोट झाला हेलिकॉप्टरचा आणि तो त्यात गेला. मग एक चर्चा अशी सुरू झाली की त्याच्यावर कुठलं एक पेन होतं, त्या पेनचा स्फोट झाला आणि त्यात तो गेला अशी. आता त्यामुळे पेजरच्या स्फोटानंतर आता चर्चा कुठे जाते हेही बघायला हरकत नाही. पण एकीकडे हे सगळं सुरू असताना पुन्हा एक शंका अशी की हे सगळं म्हणजे मोसाद संघटना किती स्ट्रॉंग असली काही असली तरी सुद्धा ज्या प्रिसिजननी हे सगळं होतंय तर याच्यामध्ये यांना टिप ऑफ देणारे कोण आहेत असा एक मात्र चर्चेचा विषय हा राहिलेला होता. आणि अशात अल अरेबिया या वृत्तसंस्थेने एक बातमी ही दिलेली आहे आणि त्यात त्यांनी असं दिलंय की या ज्या प्रॉक्सीज आहेत, म्हणजे हौती असेल किंवा म्हणजे हिजबुल्ला असेल, म्हणजे नसरुल्ला कुठे होता किंवा हिजबुल्लाचे ठाव ठिकाणे काय आहेत आणि हमासचे काय आहेत, तर याची टीप ही Iran नीच दिलेली आहे अशा स्वरूपाची बातमी अल अरेबियाने दिली आणि त्याच्यामुळं खरं तर आता गोंधळ किंवा दंगा सुरू झालेला आहे. Iran चे सर्वोच्च नेते अली खामेनेई आता दडून बसलेले आहेत, म्हणजे भीतीपोटी ते लपून बसले असं सांगितलं जाते, त्याची कारणं काही असोत, पण ते भूमिगत आहेत आता. आणि त्यांनीच ही टीप दिली, म्हणजे त्यांच्या ऑफिसकडून किंवा अशा संस्थेकडून ती टीप दिली गेली अशी बातमी अल अरेबियाने दिली आहे. आता आपल्याला अल जझीरा ही वृत्तसंस्था माहिती आहे, जगभर तिचं प्रक्षेपण होतं आणि ते इंग्रजी आणि आता त्यांच्या प्रादेशिक भाषेतही ते असतं, पण इंग्रजी हे त्यांचं जे व्हर्शन आहे ते जगभर बघितलं जातं. पण ती कतारची संस्था आहे आणि कतार हा काही आखातातला म्हणजे आर्थिकदृष्ट्या संपन्न असला तरी तो काही स्ट्रॉंगहोल्ड म्हणून बघितला जात नाही, पण तोही पुन्हा शियापंथीयांचा देश आहे. हे संघर्षाचा हा पदर थोडा आपण लक्षात घेतला पाहिजे. पण ही जी अल अरेबिया वृत्तसंस्था जी आहे तर ती MBS म्हणजे सौदी अरेबियाचे डिफेक्टो राजे जे आता सध्या जे आहेत मोहम्मद बिन सलमान म्हणजे MBS, तर ही अल अरेबिया हा MSMB हा त्यांचा ग्रुप आहे आणि त्यांच्या ग्रुपमधून ही पुढं आलेली बातमी आहे. त्यामुळे या बातमीचं करायचं काय हा खरा प्रश्न आहे. आखातातल्या विद्यमान संघर्षामध्ये सौदी अरेबिया असेल किंवा UAE म्हणजे संयुक्त अरब अमिराती असतील किंवा अन्य काही देश आहेत, म्हणजे अगदी इजिप्त घ्या, पलीकडचा अल्जेरिया असेल किंवा मोरोक्को असेल, हे सुद्धा अरब देशच आहेत. म्हणजे अरब जग असं जेव्हा आपण संबोधू तेव्हा मोरोक्कोपासून ती सुरुवात करावी लागते. तर या सगळ्या संघर्षामध्ये हे देश अतिशय शांत आहेत.
सौदी अरेबियाने एक फक्त हे दिलं की बाबा पूर्व जेरुसलेमसह पॅलेस्टिनियनचं स्वतंत्र राष्ट्र व्हावं वगैरे वगैरे असं एक मोघम त्यांनी काहीतरी प्रसृत केलं, पण त्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया किंवा पूर्वीच्या काळामध्ये जसे कडकडून टीका ही केली जायची किंवा बाह्या असताना आपण म्हणतो ना त्या वर सावरून लोक यायची, तर असं यावेळेला कधीही आपल्याला दिसलेलं नाही. आणि अशात MBSच्या मालकीच्या वृत्तसंस्थेमधून अशी बातमी येणं, त्यामुळे त्याच्याकडे त्याही पद्धतीनं आपण बघायला पाहिजे. त्यामुळे ती बातमी खरी की खोटी, म्हणजे सध्या एक नॅरेशनचं वॉर हे पण सध्या सुरू आहे, ते आपण इथेही बघतो आहोत. फेक न्यूज त्याचं काय होतंय, कारण ती बातमी आपल्यावर येऊन आदळते, मग त्याचं खरं खोटं सगळं करेपर्यंत काही घटना निघून गेलेल्या असतात किंवा वेळ पुढं सरकलेला असतो. तसं या संघर्षामध्ये आत्ता एकदम ही बातमी येणं, तर आखातातल्या संघर्षाला यामुळं काही वेगळं वळण लागणार आहे का, हा प्रश्न आता पुढे आलेला आहे किंवा तो पुढच्या काळात राहणारच आहे. मग पुन्हा आखातामध्ये सौदी अरेबिया, अमिराती याच्यासह एक फळी आणि मग Iran किंवा रशिया वगैरे अशी वेगळी फळी, हा संघर्ष होईल का, असाही एक आता भाग येतो आहे. कारण Iran कधीही इस्रायलवरती थेट म्हणजे त्याला कितीही उकसवायचा प्रयत्न केला तरी इराणवरती Iran काही हल्ले करेल जाऊन इतकं होणार नाही. कारण आता ज्या पद्धतीनं इस्रायल सगळं करते आणि टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स आहे, एवढी ॲडव्हान्समेंट इराणकडे नाही आहे. म्हणजे लँडमास मोठा आहे, लढण्याची हिंमत वगैरे जरी असली तरी तेवढा लँडमास आत्ता म्हणजे तेवढा हे आत्ता इराणमध्ये नाही. दुसरं, इराणमध्ये एक म्हणजे IRG किंवा म्हणजे रिव्होल्युशनरी गार्ड्स असतील किंवा पोलीस असतील किंवा सरकारी यंत्रणा, पण या सगळ्या यंत्रणेविरुद्धही एक सामाजिक असंतोष मोठ्या प्रमाणावरती आहे. तो गेली काही वर्ष म्हणजे 2-3 वर्ष आपण बघतोच आहे. म्हणजे बुरखाविरोधातलं झालेलं आंदोलन हे त्याचं एक प्रतीक आहे, पण या स्वरूपाच्या घटना या तिथे मोठ्या प्रमाणावरती वारंवार घडतातच आहेत. म्हणजे एक देश एकसंधपणे उभा असेल तर कुठल्याही सरकारला किंवा लष्कराला कारवाया या तुलनेने सोप्या असतात. तसं इराणमध्ये आत्ता चित्र नाही आहे. त्यामुळे हे जे वारंवार सांगितलं जाते की इराणमध्येच मग लष्करा या IRG किंवा खामेनाई विरुद्ध काहीतरी होईल, तर ते इराणनी रिटॅलिएट का केलं नाही म्हणून त्यांच्यावर दबाव नाही आहे. तिथे सोशल रिफॉर्म्स म्हणजे सामाजिक बदलांसाठीची जी एक मागणी आणि त्यासाठीचा रेटा हा मोठा आहे. अर्थविकासाच्या संधी आम्हाला मोठ्या प्रमाणावरती मिळाल्या पाहिजेत, हा सुद्धा लोकांचा एक दबावाचा मोठा भाग आहे. त्यामुळे आत्ता इराणी जनता ही सर्वस्वी काहीतरी इस्रायलला धडा शिकवा, तर अशा मानसिकतेत संपूर्ण Iran नाही, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
त्या स्वरूपाच्या संघर्षामध्ये आत्ता संयुक्त अरब अमिराती किंवा सौदी अरेबिया सुद्धा नाही आहे. या स्वरूपाचे संघर्ष करून काही हाती लागत नाही हे ते पळून निघालेले आहेत. त्यामुळे त्या संघर्षामध्ये हेही देश आता काही फारसे उत्सुक दिसत नाहीत. आणि तरीही ही बातमी येते आहे तर आखात्यातल्या राजकारणाला काही वेगळं वळण या निमित्ताने लागतं आहे आणि पुन्हा एकदा सौदी आणि Iran असे गट हे एकमेकांच्या समोर उभे ठाकताना दिसत आहेत. त्याचे सूचन कदाचित या बातमीतून आहे का हे बघावं लागेल. आणि इराणनीच ही टीप दिली. एक चर्चा म्हणजे आता विषय आहे म्हणून की IRG जे आहे म्हणजे इराणियन रिव्होल्युशनरी गार्ड, तर याच्यामध्ये सुद्धा मोसादनी डीप असं काही इन्फिल्ट्रेट केलेलं आहे ही सुद्धा चर्चा आहे. म्हणजे IRGचे अनेक लोक हे मोसादसाठी काम करतात अशी सुद्धा चर्चा ही मोठ्या प्रमाणावरती, पण त्याचे कुठलेही म्हणजे ज्याला आपण सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस म्हणतो तर तसं सुद्धा काही आपल्याला गेल्या काळात दिसलेलं नाही आहे. हनियाचं काय झालं किंवा रईसींचं काय झालं तर त्याच्यासुद्धा गोष्टी आत्ता बाहेर येत नाहीत. आणि समजा जर खरंच IRGमध्ये जर हे मोसाद जर इन्फिल्ट्रेट झाला असेल तर कदाचित त्याच्यावरूनच मोठी रिॲक्शन Iran मध्ये येऊन पुन्हा एक रिव्होल्युशनरी काही आपल्याला घटना या बघायला मिळतील. पण आत्ता तरी बॉइलिंग स्पॉट जो सगळा आहे तो या सगळ्या ठिकाणी एक नॅरेशनचं वॉर सुद्धा सुरू आहे आणि या नॅरेशन वॉरमध्ये फक्त कुठली तरी एखादा Iran किंवा अशी लोकशाही संस्था नव्हे तर आखातातल्या ज्या या राजेशाह्या आहेत तर त्याही उलथवून टाकायचा एक प्रयत्न हा म्हणजे मुस्लिम ब्रदरहुडसारखी संघटना करती आहे, तोही अँगल या सगळ्या बातम्यांच्या मागे आहे आणि तो आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. त्यामुळे आत्ता नसरुल्लाच्या याच्या मागे Iran आहे वगैरे अशी सरधोपट चर्चा किंवा त्या बातम्यांवरती विश्वास ठेवण्यापेक्षा इथे आता पुढच्या काळात घडणार काय आहे, कारण हा संघर्ष आता एस्कलेट होणार आहे आणि आता सगळे की याच्या पाठोपाठ येमेन, आता तर ज्यांना इतिहास माहिती आहे तर ते येमेनकडे बघणार नाहीत, तर पुढचा आता जो हॉटस्पॉट आहे तो जॉर्डन असेल असं आता मला दिसायला लागलेलं आहे. ते तसं का आहे हे मित्रांनो आपण पुढच्या भागामध्ये बघूया. आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.